13 एप्रिल रोजी सिद्धेश्वर महाराजांच्या 835व्या समाधी सोहळ्याचे आयोजन. सोलापूर ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या 835व्या शिवयोग समाधी सोहळ्यानिमित्त मंदिरात 13 एप्रिलला विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी 6 वाजता समाधी सामूहिक रुद्राभिषेक, यानंतर नित्यार्चना, मंत्रघोष, आरती, 9 वाजता ग्रंथदिंडी, 10 वाजता प्रसाद वाटप, सायंकाळी 7 वाजता दीपोत्सव होईल. तर 10 ते 12 एप्रिल रोजी दुपारी 4 ते 6 मंदिरात सिद्धेश्वर महाराजांच्या आत्मचरित्राचे पठण होईल.
सायंकाळी 6 वाजता सिद्धेश्वर मंदिरामध्ये समाधीला आणि मुख्य मंदिरात दीपोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर 10, 11 आणि 12 या 3 दिवशी सिद्धरामेश्वरांचे चरित्र पारायण होणार आहे. संध्याकाळी 4 ते 6 या वेळेत सभा मंडपामध्ये. मी असं आवाहन करतो सर्व सोलापूरकरांना, सिद्धेश्वर भक्तांना या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सिद्धरामेश्वरांचा कृपाआशीर्वाद घ्यावा आणि कार्यक्रम संपल्यानंतर सर्व भक्त भाविकांना महाप्रसादाची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
पत्रकार परिषदेत आज ही माहिती देण्यात आली. यावेळी आनंद अब्बू, मल्लीनाथ अब्बू, गुरुराज अब्बू, संगमेश्वर पुराणिक आदी उपस्थित होते. हे सर्व कार्यक्रम डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांच्या उपस्थितीत होणार आहेत.